परभणीत कावड यात्रेचा जल्लोष. शिवसेनेच्या वतीने त्रिधारा येथून काढण्यात आली भव्य कावड यात्रा. परभणी येथे देखील मागील काही वर्षांपासून कावड यात्रेचे आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात येऊ लागले आहे. शिवसेना नेते आनंद भरोसे यांच्या नेतृत्वाखाली आज ही कावड यात्रा श्री क्षेत्र त्रिधारा येथून काढण्यात आली. परभणी शहरातील प्रमुख रस्त्यावरून निघालेल्या या कावड यात्रेमध्ये हजारोंच्या संख्येने भाविक भक्त सहभागी झाले होते. शहरातील पारदेश्वर मंदिर येथे या कावड यात्रेचा समारोप झाला. यावेळी शहरातून कावड यात्रा येत असताना भाविकांनी मोठ्या संख्येने दर्शन घेतले असून एकूणच मोठ्या उत्साहात ही कावड यात्रा संपन्न झाली.
एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार.